हे सर्व सविस्तर सांगणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ पहा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी चॅनल लाईब करायला विसरू नका चला तर मग लगेचच सुरुवात करूया गुढीपाडवा हा सण कापणीच्या हंगामाची सुरुवात दर्शवतो हिंदू कॅलेंडर नुसार महाराष्ट्रातील लोकांसाठी हा दिवस नवीन वर्षाचा दिवस म्हणून साजरा केला जातो गुढीपाडवा हा शब्द प्रयोग दोन शब्दांपासून बनला गेला आहे गुढी म्हणजे ब्रह्मदेवाचा ध्वज आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या तेजस्वी टप्प्याचा पहिला दिवस या वर्षी गुढीपाडवा तीस मार्च रोजी आहे गुढीपाडवा होळी नंतर सुमारे पंधरा दिवसांनी येतो गुढीपाडव्यासाठी कोणताही विशिष्ट शुभ मुहूर्त नसतो संपूर्ण दिवस शुभ आणि भाग्यवान असतो गुढीपाडवा कसा साजरा केला जातो हा सण प्रामुख्याने येणाऱ्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी साजरा केला जातो म्हणून लोक त्यांचे घर अंगण स्वच्छ करतात जेणेकरून सर्व काही व्यवस्थित आणि नीटनेटके राहते या दिवशी पारंपरिक तेल स्नान करणे आवश्यक आहे महिला प्रवेशद्वारांवर वेगवेगळ्या नमुन्यांच्या आणि रंगांच्या रंगोळा सजवतात नवीन कपडे विशेषतः कुर्ता पायजमा आणि साड्या परिधान करणे हे या प्रथेचा अविभाज्य भाग आहे चला तर मग आपण जाणून घेऊया गुढीपाडव्याच्या विधी आंब्याच्या झाडांच्या पानांसह हो पिवळ्या रेशमी अलंकार सजवलेल्या आहेत हा दिवस हळद हो आणि सिंदूर घालून शुभसवस्तिक चिन्हाने साजरा केला जातो आणि मेणबत्त्या पेटवल्या जातात दुसऱ्या दिवशी गुढीच्या वरच्या बाजूला असलेल्या बांबूच्या काठी मधील पाणी पिणे कारण असे मानले जाते की गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची आतील बाजू अत्यंत सक्रिय होते मराठी प्रसारित होणारी दिव्य चेतना टिकते ती व्यक्तीच्या पेशींमध्ये साठली जाते आणि नंतर सेवन केली जाते गुढीपाडव्याचे महत्व जाणून घेऊया असे मानले जाते की घरी गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या आयुष्यात नशीब आणि समृद्धी येते हा तो। तो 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 तो। दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे आणि कापणीचा सण म्हणूनही ओळखला जातो अनेक जण या दिवसाला सोने किंवा नवीन वाहन खरेदी करण्यासाठी शुभ मानतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट नक्की करा धन्यवाद